विकासाचा मुद्दा निघतो दादा जेव्हा, कारण बारामती हे एकेकाळी विकासाचं मॉडेल राहिलेलं आहे. म्हणजे maharashtra वर आम्ही बघायचो, maharashtra त चर्चा व्हायची की बारामती विकासाचं बारामती मॉडेल, विकासाचं बारामती मॉडेल, याची नेहमी चर्चा व्हायची. पण आता नेमका तुमच्याकडनं बऱ्याचदा त्याच्यावरही प्रश्न उपस्थित केला जातो की काही गोष्टी झालेल्या नाही आहेत. इतकी वर्ष तुम्ही अनेक गोष्टी ज्या विकासाच्या बाबत बोलताना की त्या गोष्टी नाही नाही तुमच्याकडनं भाषणात की बारामतीचा जर विकास करायचा असेल, अधिक विकास करायचा असेल तर अधिक निधी लागेल.
काही झालं नाही. उदाहरणार्थ
केंद्रीय मंत्रिपद बारामतीकडे होतं, बारामतीकडे मुख्यमंत्रीपद होतं, म्हणून तर बारामतीचा विकास मॉडेल असं म्हटलं जातं. तरीही अजून बारामतीमध्ये विकासाच्याच गोष्टीवरती निवडणूक लढवली जाते.
कमलेशजी, आपण जर बघितलं तर कुठल्याही क्षेत्रात तुमचा व्यवसाय घ्या, नवीन रोज नवीन नवीन गोष्टी येतात.
हम्म.
पूर्वीच्या काळात आम्ही राजकारणात आलो होतो <clears throat> त्यावेळेस विकास म्हणजे रस्ता, लाईट, पाणी ह्या सुविधा.
हम्म.
आता ह्या तर द्याव्या लागतातच, ह्या दिल्याच पाहिजेत, कारण देशाला पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, त्यापेक्षा जास्त काळ लोटलेला आहे.
हम्म. हम्म.
आता लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत, आता लोकांचं राहणीमान बदललेलं आहे, आता लोकांना तिथं वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा पाहिजेत आणि त्या दे क्वालिटीचं शिक्षण, क्वालिटी एड्यु एज्युकेशन त्यांना पाहिजे.
हम्म.
तुमच्या तिथं चांगली उद्यान, गार्डन पाहिजेत, तुमच्या तिथं क्रीडांगण असताना तिथं सगळ्या प्रकारच्या सुविधा, अलीकडच्या खेळ ज्या खेळामध्ये एखाद्या खेळाडूला आवड असेल ती प्रॅक्टिस करण्याच्या करता त्या सुविधा, इकॉनॉमी विकर सेक्शनच्या करता घरकुलाचा वेगळा कार्यक्रम पाहिजे. घटक वेगवेगळे आहेत, त्या वेगवेगळ्या घटकाला वेगवेगळ्या ज्या सुविधा लागतात त्या आपल्याला तिथं द्याव्या लागतात.
हम्म.
आणि <clears throat> पूर्वीच्या काळामध्ये रस्त्याच्या कडेला कसंही थोडंफार असं तसं असलं तर कुणी बघत नव्हतं.
हम्म.
मला मुळात स्वच्छतेची आवड असल्यामुळं मी जे काही प्लांटेशन करतो, मी जे काही सुशोभीकरण करतो, मी तिथं वेगवेगळ्या प्रकारचं शहरामध्ये वेगवेगळे स्पॉट सौंदर्यीकरण करण्याचा प्रयत्न करतो की ज्याच्यातनं लोकांना पण दोन तास तिथं बसून शांतपणे वेळ घालवता आला पाहिजे. अशा ज्या गोष्टी ज्या पहिल्या त्याचा विचारच केला जायचा नाही, लोक म्हणायचे रस्ते आधी करा, हे काय नाही ते करताय.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता लोकांच्या बाकीच्या सुविधा झाल्यानंतर तो पुढचा, तो कधी परदेशी गेला, तो कधी आपल्या देशातल्या चांगल्या सिटीमध्ये गेल्यानंतर त्यालाही वाटतं की हे मला पाहिजे.
हा.
चांगल्या प्रकारची मुलांना खेळणी असतील, ओपन जिम असेल, खूप गोष्टी आहेत, इतक्या गोष्टी आहेत की त्याला अर्थच नाही.
हम्म. हम्म. पण
म्हणजे तुम्ही किती सांगत बसला तर वेळ अपुरा पडेल.
का?